श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, मकर संक्रांतीला आपल्याला कोणत्या रंगाचे कपडे घालायचे आहे आणि कोणत्या रंगाचे कपडे घालायचे नाहीत, त्याचप्रमाणे आपल्याला कोणत्या 6 गोष्टी वर्ज्य करायच्या आहेत, ह्या सर्वांची माहिती आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण जाणून घेणार आहोत. मकर संक्रांती सूर्य जेव्हा मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा साजरी केली जाते. देशभरात मकर संक्रांतीचा उत्साह आपल्याला सगळीकडेच पाहायला मिळत असतो. त्याचप्रमाणे मकर संक्रांतीला कोणत्या रंगाचे कपडे घालायचे नाही, त्याशिवाय आपल्याला कोणत्या 6 गोष्टी करायच्या नाहीत हे देखील नवीन वर्षातील पहिली आणि हिंदू धर्मातील महत्त्वाचा सणांपैकी एक असा मकर संक्रांतीचा सण 14 जानेवारी 2025ला साजरा करण्यात येणार आहे. महाराष्ट्रात महिला या दिवशी सुगड पूजन देखील करतात, त्यासोबत तिळगुळा देखील घेतात आणि गोड गोड बोला असं देखील म्हणतात. तिळगुळाचा वाटप करतात, तर पुरुष मंडळीसह मुला याशिवाय उंच आकाशात रंगबिरंगी पतंग देखील उडवतात. मकर संक्रांतीला काळ्या रंगाचे कपडे परिधान करणे शुभ मानले जाते, पण काळ्या रंगासोबत इतर रंगाचे कपडे किंवा महिला साड्या नेसतात. तर यंदा मकर संक्रांतीला कोणत्या रंगाचे कपडे परिधान करायचे नाहीयेत आणि कोणत्या रंगाचे कपडे परिधान करायचे आहेत हे देखील आपण बघणार आहोत. 14 जानेवारी 2025ला सूर्य सकाळी 8:55 वाजता मकर राशीत प्रवेश करणार आहेत. यंदा देवी पिवळ्या रंगाची साडी नेसून येणार आहेत. तर देवीचे वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. तर देवीने पिवळा वस्त्र परिधान करत हातात गदा आणि केशरी टिळा लावलेला आहे. देवीचं हे रूप यंदा कुमारी आहे, त्यामुळे यंदाचा मकर संक्रांतीमध्ये पिवळ्या रंगाचे कपडे वर्ज्य आहेत. पण महिला मकर संक्रांतीला काळ्या रंगाच्या साडीशिवाय हिरवी, लाल, गुलाबी, केशरी रंगाची साडी देखील नेसू शकतात. त्याचप्रमाणे केशरी रंगाचा रंग देखील हा शुभ मानला जातो. त्याचप्रमाणे मकर संक्रांतीला आपल्याला कोणत्या रंगाच्या किंवा कोणत्या 6 गोष्टी वर्ज्य करायच्या आहेत, तर त्या 6 गोष्टी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्याचप्रमाणे मकर संक्रांतीला म्हणजे देवीने पिवळा रंग परिधान केलेला असल्यामुळे आपल्याला पिवळा रंग हा वर्ज्य करायचा आहे. तर मकर संक्रांतीला आपल्याला देवीने केशरी रंगाचा टिळा लावलेला असल्यामुळे आपल्याला केशरी रंग हा या दिवशी वर्ज्य करायचा आहे. केशरी रंगाचा टिळा आपल्याला कोणालाही लावायचा नाहीये आणि देवीला देखील लावायचा नाही. त्याचप्रमाणे मकर संक्रांतीला देवीने जाईचे फूल हातात घेतलेले आहेत, तर जाईच्या फुलाचा गजरा कोणत्याही महिलेने लावू नये. जाईच्या फुलाचा गजरा आपण स्वतः करून कोणत्याही महिलेने लावू नये आणि देवीला देखील वाहू नये. त्याचप्रमाणे आपण बांगड्या भरत असताना पिवळ्या रंग हा वर्ज्य असल्यामुळे प्रत्येक महिलेने पिवळ्या रंगाच्या बांगड्या ह्या वर्षी भरायच्या नाही आहेत. त्याचप्रमाणे पिवळ्या रंगाच्या बांगड्या अजिबात देखील घालायच्या नाहीत. त्याचप्रमाणे पिवळ्या रंगाची फुलं हे बाजारपेठेमध्ये मोठ्या प्रमाणात उपलब्ध असतात, तर यावर्षी आपण मकर संक्रांतीच्या दिवशी पिवळ्या रंगाची फुलं देवाला देखील वाहायचे नाही आहेत. त्याचप्रमाणे मकर संक्रांतीच्या दिवशी आपण शुभ म्हणून हिरव्या रंगाच्या आणि लाल रंगाच्या बांगड्या देखील परिधान करू शकतो. तर मकर संक्रांतीला हिरव्या किंवा लाल रंगाच्या बांगड्या घालणे देखील शुभ मानले जाते. मकर संक्रांतीला बांगड्या भरताना एका हातात एक बांगडी अधिक घालावी आणि दुसऱ्या हातात